नमस्ते मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. तर विषय आज असा आहे, आम्हाला आमरस बनवायचा आहे आज आंब्याचा. आणि आमच्याकडं भांडं, Juice चं भांडं आहे, पण ते विषय काय झाला, त्याच्यामध्ये ठेवलेलं आहे गोणीमध्ये. पियाने भांडे बिंडे धुवून ठेवले होते, पण काही उपयोग नाही झालेले ते भांडे धुतलेले. उंदराने सगळा राडा केला आहे. पिया दाखव,
लय वास येऊ राहिला का? वास येऊ राहिला.
उंदराने सगळ्या लेंडे लेंडे करून टाकलेले आहे त्याच्यामध्ये. हे बा,
उद्याच घासू घासू.
हे पिया सगळं असं खराब झालं आहे का ते, आहे ना,
हे भांडे खराब झाले.
भांडे सगळे खराब झाले होते. आणि त्याच्यात तर काही Juice चं भांडं नाही सापडलं पिया.
थांबा आता दुसरे नका काढू आताच.
नको का?
पहिले एक भरू द्या मला देते लय राग.
आधी भरून ठेवतो आता, मग दुसरं बघतो. तर मित्रांनो, एक Juice चं भांडं सापडण्यासाठी आम्हाला दोन गोण्या उचकावं लागल्या. तिकडच्या घरात काही भांडे ना ते आहे येतं, पण Juice चं भांडं ते पियाने इथं या कोणत्या तरी गोण्यात ठेवलेलं आहे, तिलाच माहीत नाही कुठं ठेवलं.
मम्मी हे भांडे आता आजचे दिवस खालीच राहू द्या, उद्या मी
तर आता ती एक गोणी उचकेली, आता ही एक गोणी उचकायची Juice चं भांडं सापडायला, असा विषय. खेळा ते बाहेर पिया याच्यातच असेल पाहिजे बरं का.
गरमतच होतं बिट्यानो घामाला.
गरम होऊ राहिले ना.
हेच आहे ना, घे या दोन्ही पाहिजे कोणतं पण जाऊन दे आता.
काय
धरा ना.
हां,
रसासाठी तुमच्या दोघाची जीवाची उलघाल चालली रे.
मम्मी तर झोपलेली आहे.
रस करायसाठी
रस मम्मी किती दिवसाचं खाल्लं नाही आपण.
आमरस करायचा यांना तर साऱ्या गोण्या गोण्या चापिल्यात यांनी भांड्यासाठी मिक्सरच्या. आंब्याचा रस करायचा, आंब्याचा पाहिलं का?
<laughs> हाय एक बिया.
जीवाची उलघाल चालली यांच्या, जीवाची उलघाल चालली आंब्याचा रस खायसाठी.
तर मित्रांनो, फायनली आम्हाला हे सापडलं आहे आता Juice करायचं भांडं. पियाने सापडलेलं आहे. आणि खाली ज्या लेंड्या ते ते गोणीतले घाण झाले होते गोणीमध्ये. होय पिया, उंदराच्या लेंड्या आणि तीन ते भांडं सापडलेलं चांगलं फ्रेश धुवून घेतो आणि मग रस बनवताना तुम्हाला दाखवतो कसा रस बनवतो आता आम्ही कसं नाही.
चल या घरात. हिला हिला
तुम्ही पण बनवत असता ना तसं काही नाही. हां
पोळी.
चलो,
तर आता आम्ही आमरस करायला चालू केलेलं आहे बरं का. सांगा आता आमरस.
आम्ही नाही, मी करू राहिले,
आज मी म्हणजे तुम्हीच, पण आता मी पण बसले ना तुमच्या सोबत.
मी शिकतो ना तुला कसं करा. तुला येतो करता?
काय राधाने मनाच्या हातात भरिता
हात धुवून काढलेले आहेत
हे गाणं आमरस तुम्ही खाणार तुम्हीच खा.
मित्रांनो. याला बनवता येत नाही, त्याच्यामुळे मला बनायला लावते बरं काही.
अहो तसं नाही, मला बनवता येतं पण मला करायला काटा येतोय म्हणून मी तुम्हाला म्हणते का बनवून मला द्या एक खायला.
नका ते खाली पडलेले काय
खाली काय येतं त्याला मरणाचं भारी काहीच नाही, पण आंबा तसं आंबा आंबा तसं नाही पण.
साखर दूध टाकायचं अजून.
हम्म.
तर मित्रांनो, आता हे झालेलं आहे, सगळं केलंय पियाने मी, हे कट करून घेतलाय सगळा आंबा. आता त्याच्यामध्ये ॲड करतो साखर, दूध आणि बडीशेप वगैरे काहीतरी टाकू नाही का. तर पिया लाव वर मिक्सर.
हे काय लगेच
हे काय लगेच?
म्हणजे लगेच लावते.
बरोबर, लाव पटकन. होतं की नाही चालू? झालं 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 चालू, झालं चालू.
दुखण्यावर आलं काही
होतं चालू आता.
ऑटोमॅटिकच आहे आपलं आलं.
हम्म. हा, असं हे बरोबर आहे. कर चालू आता.
लय भन भन राहते हो तुमच्यावाली.
बंद बंद नाही भैया, आता हे दोन करून दोनदा दोनदा करून काढावं लागेल ना, माहिती आहे का? मागच्या वेळेस होय पिया, मागच्या वेळेस कसा केला होता का?
हात जळून जाईल. लय भारी लागतं. मी तर नुसतं आमरसच खाल्ला का
बरं, आता दूध कुठे आहे?
दूध फ्रीज मध्ये.
बोल ना काहीतरी, नुसतं कॅमेरा धरून राहिले, मित्रांना काहीतरी बोल ना.
गरम होऊ राहिले आमरस प्यायला तुम्ही पण.
फॉलोअर्स रस प्यायला ये म्हटलं मग.
नाही, तसं नाही म्हणायचं. दुसऱ्यांचा डायलॉग आपल्याला नाही शो होतो.
बंपे वाजवलंय
बाजूला व्हायचं थोडी.
बंपल चल इकडं.
आवरा पटापटा काढा.
तर मित्रांनो, आता रस चालू आहे पियाला मी थोडाच रस देणार, कारण जादा मेहनत मी केली. तुम्ही पण सांगा व्हिडिओ मग तुम्हाला दिसला.
काय तीन आंब्याची मेहनत किती असते.
किती वेळ ठेवावा लागेल? झाला
मोठं भांड येते, त्याच्यात लवकर होईल.
साखर पगडे असेल का?
साखरेचा आवाज येतोय पण त्याच्यात दाखवा. ही कसं ऑरेंज ऑरेंज होऊ राहिलं.
आता थोडं थोडं राहिलं, हे पहा असं झालेलं आहे.
आता थोडं त्याच्यात अजून घ्या ना, जादा निघत आहे, कमी निघत नसते.
हा
हा, ही भिंगरी जी असते का त्याच्यावरती पाहिजे मटेरियल, तेव्हा निघत असते.
हाताने करायचं, हातात चांगलं आहे.
गरम होऊ राहिलेले उन्हाळ्याचे दिवस लयच बेकार असते. तर तुम्ही जर सपोर्ट दिला तरच लावता येईल, नाही तर नाही लावता येणार. बरोबर. सगळं दूध टाकून दिलं.
दूध टाकलेलं आहे सगळं. हा,
साखर किती लागल ना?
साखर अंदाजे दाखवतो ना.
लय गरम होऊ राहिले मला.
अंदाजे नका टाकू ना.
टाकले दोन अशा हात भरून टाकलेले, वाटे विटे काही नाही आपल्याकडे.
दोन मुठ.
वाटे आहे पण घेतलेले नाही तिच्या.
चला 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 चला, पटापटा पटापटा काम चालू करा तुम्ही. हात चाट राहिले बाई गद्दळाने.
दोन काढतो ना आपण, आतमध्ये हात नाही घातले. एक दोन तीन.
चाल.
हा मग
पाणी टाकलं काय?
चालेल काय असतं.
नुसतं पाणी टाकू राहिले बाई.
पाणी नाही टाकलंय बाई,
मग काय टाकलं बाई?
साखर टाकली. बरं गोड झालाय का?
पाणी टाकलंय, पाणी टाकलंय.
गोड झालाय का एकदा पाय बरं.
हे द्या ना टेस्ट करायला.
पाणी टाकावं लागेल. पाणी चटे साखर टाकू
नाही बाबा, गोड झालेलं. हे दुधाचं हे करून टाकायचं ना.
थोडंसं पाणी टाकावं लागत असतं. पाणी जर टाकलं नाही ना तर नुसतं फेस फेस झाल्यासारखं होत असतं. खरं ना
आमरस खायचं म्हणलं ना तर यांच्याच हातचा खायला पाहिजे दररोज, कारण मला कंटाळा येतो ना.
मित्रांनो, या तुम्हाला रस रस पाहिजे तुम्ही या तुम्ही.
आता जादा झालाय रस.
हम्म?
आमरस म्हणते त्याला. रस ऊसाचा असतो आणि आमरस आंब्याचा असतो आणि लस्सी दुधाची असते.
हम्म. चमचा कुठे आहे पिया?
चला चमचा घ्यायला जाऊ आपण. छोटाच घ्या.
कॅमेरामॅन पिया.
मग काय, पण लय हात गळून जातोय लय याडवानी.
पिया
द्या ना, द्या ना थोडस मला.
तुला
एवढी मेहनत घेऊ राहिली मी, माझा हात दुखू राहिला डायरेक्ट.
महिन्यात कुणी घेतली ते सांगते कमेंट मध्ये. महिन्यात तू घेतली मी घेतली. थांब ना, मी देतो ना. मध्ये मध्ये हात घालू नको.
हाताने नका देऊ ना, असं द्या ना. पारसा दे काही.
कसं आहे?
हम्म, बरोबर नाही लागू राहिला पण खाऊन पा.
नाही अरे एक नंबर झालाय. साखर कमी थोडी,
मग तेच ना. जाऊ दे आता काय करा, हे ना मिक्सर मध्ये काढून ठेवल्यावर अजून थोडी
अजून साखर पकडली नाही, काढून नाही अजून आहे ना साखर पकडली नाही अजून साखर त्याच्यात हेच आहे अजून,
येते
म्हणजे मिक्सच नाही झाली, ठोसरच आहे साखर अजून विरघळली.
विरघळली
जा साखर ठो ठोसर जी आहे ना, पाणी होईन का पातळ पाणी होईन का तवा ते गोड लागेल.
पातळ पातळ. पण आपलं लवकर सेल्फी स्टँड घ्यावं लागणार आहे बरं का, नाहीतर हात गळून पडन एक दोन वर्षामध्ये. अहो बस झाली साखर, नाही लय नका टाकू.
फ्यूज वाटले ना करतो.
हां, तर एवढा आमरस झालेला आहे आमचावाला, तुम्ही बघू शकता.
एवढा म्हणजे एवढा तीन आंब्याचा झालेला आहे.
आणि आम्हाला खायला पण तिघ जण आहे, पण यांना ना जादा लागणार आहे, यांना आता जादा गरम झालेले आहे.
आणि मला आता लय गरमलं.
आणि सध्याला आमची लाईट पण गेलेली आहे. आता आमरस खायचा म्हणजे पचका होतो काय काय नाही, लाईट पण गेलेली, गार होतो का नाही होणार काय माहित.
पाचका कस काय होईल? पाचका नाही होऊ शकत या, कारण की लाईट येणार आहे. लाईट येणार
तर व्हिडिओमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये काय हो, हा अजून व्हिडिओ बनवायचा आहे, खायचा आहे आमरस.
पुढच्या व्हिडिओमध्ये नाही, अजून व्हिडिओ एंड नाही झालेला बाई, अजून जेवायचं आहे आपल्याला.
तुम्ही पण या खायला थोड्या वेळासाठी कट.
तर पुण्य पुण्य घे ना.
नाही
थांब ना, मी पाहिजे ना, मी मी पाहिजे.
नाही नाही एवढं नाही, मला नाही आवडत एवढं प्यायला.
पाण्यात जीव गुततो म्हणून राहिले. मी मागाशी एक तांब्यावरून आणला होता, ते म्हणले पाणी द्या, पाणी तर दिलं पियाला, परत म्हणजे पाण्यातलं जीव आहे.
ऐका ऐका हो.
काय आणतो ना, थांब ना. मित्रांनो आता बघा वातावरण कसं झालं आमच्याकडं, तुमच्याकडं कसं झालं वातावरण? खूप छान वातावरण झालेलं आहे. मी आलो जरशी गार हवा सुटली बाहेर, त्याच्यामुळे म्हणलं बघावं कसं आहे काय आहे वातावरण. बा तर मित्रांनो आता चालल्या संध्याकाळच्या, मम्मी चपात्या करून राहिली. मम्मी चपात्या खूप भारी करते, पियाला एवढ्या भारी करता येत नाही, त्याच्यामुळं मम्मी चपात्या करीत आहे.
हाय मित्रांनो, चुलीवरल्या चपात्या बघा आमच्या मस्त आहेत ना चुलीवरल्या चपात्या. पोरं म्हणले तेलकट चपात्या कर म्हणे, अशा तेलकट चपात्या,
पियाला एवढ्या म्हणजे येते तर चांगल्या बरं का, पण तिच्याकडून थोड्या थोड्या कच्च्या राहत्या साईडने.
अशा तेलकट चपात्या कर म्हणे. तेलकट चपात्या केल्या तर आंबे आणले होते, एवढले आंब्याचा रस केलाय. आता चपात्या केल्या तर पोरगी तिकडं कुरडाया, परत अजून पापड तळीती,
पिया तिला सांगत सांगितलंच नाही मम्मी अजून.
कुरडा पापड तळीती.
पिया कुरड्या पापड तळव ना आपल्याला.
बरं बरं तळते ना, तळते ना.
कुरड्या पापड म्हणजे कसं नियोजन भारी होईल संध्याकाळ जेवणाचं.
भूक लागलं ना, थोडं जोर देऊन बसत असते का इथं. बस झालं,
आता कसं वाटायचं?
बस ना आता.
चल ना, उठ ना, उठ ना.
मला फोन द्या
हा देतो ना मग, चल ना व्हिडिओ आपलं हे करायचं ना.
पुढं.
कुरड्या पापड तळून चल ना. या चांगल्या तळीव पापड.
बरं बरं
हम्म
हा
पिया पापड तळी ती कशी तळी पाहिजे ती? अय मग अंगोर तेल उड ना, मला लय वाटत तेला खरं ना.
भी वाटत आहे त्याला तर.
किती तळू राहिली? हा
अ
बाय बाय म्हणा, यांची आई हलकट आहे, चार चार
ही आता येते हे पापड. पापडावाल्या मावशी,
काय हो गिरायक आलं काय?
पापडावाल्या मावशी, पापडाला गिऱ्हाईक आहे तुम्हाला. केवढ्याला पापड आहे?
पापड आहे एक रुपयाला एक.
हम्म. फक्त?
हा
अरे वा, चांगलं तळेव
गप्पासा
गप्पासा
ओरडू नका लई, नाकाला चटक देईन.
मग चांगलं तळेव. नाकाला मग तो नाक चेपट नाक, चेपट नाकाला मग मी चटका देत असतो. मग
बस का पाय एवढे डबल हांडकात हांडकतान बर का.
तुझं हांड कधी तुलाच आवडत येत.
दोन एवढे एवढे या दिले आणि हे दिले आणि ते दिले.
तू पिसाळणी करते पापडाला, पिसाळलेली. मित्रांनो हिला आहे ना पापड लय आवडते बरं का, ही पिसाळवणी करते दरबारशीन पापडाला पिया.
अजून येडेचे भाऊ तुम्ही तर.
येडे नाही, खरंच पिसाळलेली तू.
हम्म बळच त्याच्यामुळेच म्हणले अजून अजून पापड तळ, अजून तळ पापड.
<laughs> की अगं थोडे थोडे कच्चे राहिले पिया ती.
अहो पांढरे पापड आहे ते.
अरे पांढरे थोडे लाल होऊन देईन मग त्याला.
हम्म बस झालेले झाले ते. अजून कुरड्या काढायच्या.
बरं, कुरडा किती राहिली?
कुरड्या घेतल्या चार पाच कुरड्या का बरोबर नाही गाड्या आमच्यावर आज
कसं काय ग? त्या कुरड्या लाल होऊन दे पिया, अजून अजून लाल होऊन दे.
यावेळेस. लाल लाल काय चाललंय तुमचं?
अरे लाल लाल काय चाललं तुझं म्हणजे? मग अरे करपलेलं नाही तवाच बाहेर लागत ती.
कर पडलेलं खायचं काय?
करपलेली कुरडईच बाहेर लागत असती. मित्रांनो सांगायला कशी कोणती कुरडई लागत चांगली.
भजी करा ना तुमच्या हाताने मस्त.
भजे बिजे मला नाही येत, तूच कर भजी. मी काय स्वयंपाकवाला दिसतो काय तुला?
हम्म आहे तर वय तर आमरस बरं केलंय, सोलून बिलून दिलंय.
मी काय स्वयंपाकवाला दिसतो का मित्रांनो हिला? मला म्हणती भजी करा,
आंब्याचा फार सेल लागलाय कुरड्या.
नीट कर. त्या लाल होऊन देणार आहे.
अहो तुमच्या लालच्या नादामध्ये का गप्पा बरं. कुरड्या लाल होण्यासारख्या नाही हो, मिस्टेक झालेली कुरड्याची.
मग
गप्पा बरं तुम्ही.
मिस्टेक काय झाली मग सांग, मिस्टेक काय झाली?
ते लाल झाल्यात कुरड्या.
हम्म.
इथं तेल उडन माझ्या अंगावर, मला बी वाटत आहे.
बरोबर, मी साईडला थांबवतो भाऊ.
होय का, माझ्या अंगावर तेल उडन आणि मी साईडला थांबवतो माझ्या.
हा मग
हो
तळेव पाटापाटा तळेव चल, मला भूक लागलेली पिया. उशीर करते मारणाचा.
भजे करायचे तर अजून.
आई भजे बिजे नको राडा घालू गड्या,
हम्म राडा नको
खरंच ना. भजेचा राडा घालू नको, मला भूक लागलेली.
खाऊ द्या हो, कधीच्या नव्वद बनवायचंय.
कधीच नावात कुठं किती आई आलते, आई होती तेव्हाच बनलेले आहे, त्याच्यावर आत्ता बनलेलं.
काय काय कुरड्याचं नाही चाललंय.
लय दिवस झाले का, दहा पंधरा दिवस झाले कुरड्या आणि ते. मग भजे होय,
भजे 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 भजे.
भजे घरचेच खाऊ वाटत येतं हॉटेलमधले मला नाही खाऊ वाटत एवढे. तुला
मला वडापाव.
बघा बरं
बरं चला मित्रांनो,
भजे नाही दाखवत आता तुम्हाला आम्ही. आमच्या भज्याला लय टाइम
झाले का?
लय भारी वास येऊ राहिले पहा ना. आणि भजे कशाचे केलेत माहिती का तुम्हाला?
वा वा. हां,
आपण वड्या करत नाही का भाजीला,
वड्या?
वडे वडे बारकले, त्याच्या पिठाचे वडे के भजे केले मी.
हा,
ते पीठ उरलेलं होतं, उरलेलं होतं पीठ, आणि म्हणलं मग डोक्यात आलं, म्हणलं आपण आता भजेच करू, मग त्याच्यामुळे केले.
त्याच्यामुळे टेस्ट लय भारी लागू राहिली काय खाऊ राहिलो मी.
कसे लागते काय माहिती,
खरं भारी लागलं.
वास तर छान येऊ राहिलाय आणि मस्त झाले.
हम्म.
या पण याच्यात
मम्मीला आवडते ना का? मम्मी
किती भारी नरम खडे झालेत भजे.
आओ
भजे केलेत नाही ना खायला?
मस्त केल्यात भजे, कुरडया, चपात्या.
तो सुनान केलाय बा, पाय आता स्वयंपाक कसा आहे कसं नाही.
हा ते काय मग म्हणले होते ना की द्या कुरडया पापड.
आणि दिवस नाही राहिले मला कुरड्या पापड,
हम्म?
आता दिल्यात ना ग चार चार, का सारा डबा खाती का काय?
चार चारच दिल्यात. नाश करते म्हणे तू, तुला येणार नाही तर आता जाळून ठेवशील पहा मग आता तुम्ही.
काय ते हलकट जावाय वाणी रे तुझी बायको.
<laughs>
हा ना, चार चार दिल्यात माणसाने तरी म्हणती अजून द्या ना.
बरोबर
बाद झाले ना पिया, काय पिसळवणी करते काय ग?
पोट भर तर भेटलं पाहिजे ना.
हो. तर मित्रांनो आता वाढून घेतलेलं आहे, संध्याकाळचं जेवण बिवण वगैरे चालू आहे आता. तर भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर बाय मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. कसं वाटलं व्हिडिओ कसं नाही सांगा. बाय.